सर्वप्रथम मी शेखर घाडगे, उपविभागीय अधिकारी किंवा आपण त्याला प्रांताधिकारी म्हणता, प्रांताधिकारी या नात्याने महसूल विभागाची जी जबाबदारी आहे त्याच्या अनुषंगाने मी आपल्यासमोर माहिती देत आहे. सर्वात प्रथम आपला प्रश्न जो आहे तो डीम कन्व्हेन्सचा. कुलकर्णी साहेबांनी सांगितल्याप्रमाणे डीम कन्व्हेन्स दोन प्रकारे होतो, कन्व्हेन्स दोन प्रकारे होतो. एक विषय आहे की संबंधित सोसायटी आणि बिल्डर यांचं जर त्या ठिकाणी सामंजस्याने जर त्यांचं कन्व्हेन्स झालं तर डीम कन्व्हेन्सकडे जाण्याची आवश्यकता नाही. तुम्ही असं कन्व्हेन्स करा आणि आमच्या तलाठ्याकडे आपण ते कन्व्हेन्सची नोंदणी करण्यासाठी द्या. तत्काळ त्याची नोंदणी करून सातबारावरती आपल्या सोसायटीचं नाव येण्यासाठी मी प्रांताधिकारी म्हणून मी या ठिकाणी आपल्याला आश्वासित करतो. नंबर दोन, ज्या ठिकाणी बिल्डर्स सोबत सामंजस्याने कन्व्हेन्स होत नाही अशा वेळी मात्र मग आपल्याला कुलकर्णी साहेबांच्याकडे अर्ज करावा लागेल. त्यामध्ये त्यांचे जे काय आवश्यक ते डॉक्युमेंट्स आहेत ते आपल्याला द्यावे लागतील. उदाहरणार्थ संस्थेचं नोंदणी प्रमाणपत्र असेल वगैरे वगैरे, त्यांनी आपल्याला डिटेल्स दिलेलंच आहे. ते कागदपत्र आपण त्यांच्याकडे दिल्यानंतर ते त्या संबंधित सर्वांना नोटीस काढतील आणि नोटीस काढल्यानंतर त्यांचा निर्णय पारित करत असतात. त्यांचा आदेश झाल्यानंतर मग ते तो आदेश घेऊन आपल्याला सहमुद्रांक जिल्हाधिकारी GDR यांच्याकडे ते ॲडज्युडिकेशन करण्यासाठी आपल्याला जावं लागत असतं. तर याच्यामध्ये मी सर्वप्रथम कुलकर्णी साहेबांना या उपविभागाचा उपविभागीय अधिकारी या नात्याने एक रिक्वेस्ट करतो की आपल्याकडे जर असे काही अर्ज आले तर आपण कृपया थोडंसं कॅम्प मोडमध्ये त्याला घ्या आणि तत्काळ त्यामध्ये आपण कार्यवाही करावी अशी आमची सर्व वसईकरांच्या वतीने विनंती आहे. याचं कारण असं सांगतो की आज या ठिकाणी या
जरा बसून घ्या रे, आपका प्रॉब्लेम
जी गावं आहेत या ठिकाणाहून MRVC मार्फत MRVCच्या माध्यमातून रेल्वेच्या रुंदीकरणाचा प्रस्ताव आलेला आहे आणि हा विकासाचा प्रस्ताव आहे आणि आपल्याला तो राबवायचा आहे.
जरा बसून घ्या जरा.
राष्ट्रीय विकासाचा प्रस्ताव आहे, आपल्या सर्वांचाच विकास त्याच्या माध्यमातून होणार आहे. आणि या प्रस्तावाच्या लँड ॲक्विजिशनच्या अनुषंगाने भविष्यात काही अडचणी होऊ नये याच्या अनुषंगाने आपल्याला ते थोडंसं कॅम्प मोडमध्ये घेणं अपेक्षित आहे. आता माझी दुसरी भूमिका आहे ती land acquisition officer. Land acquisition ऑफिसरचं कर्तव्य काम असं असतं की ज्यावेळी एखादं प्रोजेक्टसाठी जी कोणती लँड आवश्यक आहे, जमीन आवश्यक आहे, याबाबत रेल्वेकडून किंवा संपादन संस्थेकडून एखादा प्रस्ताव प्राप्त झाल्यानंतर त्याबाबतची किंमत ठरवणे आणि त्याच्या कॉम्पेन्सेशन जे काही आले असेल ते सर्व संबंधितांना वाटणे. आता याच्यामध्ये रेल्वेकडून आमच्याकडे जो प्रस्ताव आलेला होता त्याच्या अनुषंगाने रेल्वेचे संबंधित प्रतिनिधी आणि TILR यांच्या माध्यमातून त्या ठिकाणी JMR झालेला आहे. आता JMR झाल्यानंतर JMR मध्ये आता एक कोणीतरी प्रश्न उपस्थित केला होता की 45 सपोज समजा एखादा सर्वे नंबर आहे 45, मग 45चा 1 का नाही, 45चा 8 का नाही, हा प्रश्न आपल्या मनात आहे. तर याच्यामध्ये एक तुम्हाला सांगतो, याच्यामध्ये 45 सर्वे नंबरचे सातबारा जरी 45 1 2 3 4 10 झाले असतील तरी गटबुकाला 45 सर्वे नंबर एकत्रित आहे, त्याचे पोट हिस्सा मोजणी झालेली नाही. पोट हिस्सा मोजणी झालेली नसल्यामुळे नक्की पजेशन कोणाचं कोणत्या क्षेत्रावरती आहे हे निश्चित होत नाही आणि हे पजेशन निश्चित न झाल्यामुळे तो संपूर्ण गोळा सर्वे नंबर त्या ठिकाणी येत असतो. तर माझी आपल्या सर्वांना विनंती आहे की काही हरकती माझ्याकडे प्राप्त झालेल्या होत्या, त्या हरकती आम्ही रेल्वेकडे आणि TILR कडे देखील पाठवत आहोत आणि याच्या माध्यमातून हे जे गोळा सर्वे नंबरच्या जर ॲक्विजिशन जरी झालं तर त्याचं कॉम्पेन्सेशन डिस्ट्रीब्युशन करताना वाटप करत असताना आम्हाला तसं करता येत नाही, कारण नक्की कोणाची जागा ॲक्वायर झालेली आहे, नक्की कोणाची बिल्डिंग ॲक्वायर झालेली आहे याबाबत क्लॅरिफिकेशन नसतं, त्यावेळी त्याची पुन्हा कधीतरी त्याची मोजणी करावीच लागत असते. त्यामुळे माझी रेल्वेला देखील विनंती आहे, सभी रेलवे ऑफिसर को भी मेरी विनती है कि आप एक बार TLR साहब से मिलके ये जो गोळा सर्वे नंबर का इशू है वो भी आप रिजॉल्व करके लीजिए, so that there will be clarification. त्या ठिकाणी क्लॅरिफिकेशन येईल की नक्की कोणता सर्वे नंबर जातो, कोणत्या सातबाऱ्यातलं क्षेत्र जातं, कोणाच्या मालकीचं जातं आणि किती जातं, याबाबतचं क्लॅरिफिकेशन देखील त्या ठिकाणी येऊ शकतं. आणि ते क्लॅरिफिकेशन आल्यानंतर मला नाही वाटत की कोणाच्या मनात काही शंका राहते की कोणाची जाते आणि कोणाची नाही जात. दुसरी गोष्ट अशी आहे, दुसरी बाब याच्यामध्ये अशी आहे की काही जणांनी प्रश्न उपस्थित केले की कॉम्पेन्सेशन किती मिळणार. कॉम्पेन्सेशन मिळण्याच्या अनुषंगाने मी या ठिकाणी लँड ॲक्विजिशन ऑफिसर म्हणून मी आपल्याला सांगतो की याबाबत रेल्वे ॲक्ट आणि लार ॲक्ट जो आहे, कायदा जो आहे Land Acquisition Rehabilitation and Resettlement Act, पुनर्वसन आणि भूसंपादनाचा जो कायदा आहे 2013चा, त्याच्यामध्ये त्याच्यातल्या काही अनेक कलम आहेत, त्याच्यातल्या कलमानुसार अतिशय सोपी पद्धत दिलेली आहे आणि त्या पद्धतीनुसार शासनाच्या नियमाप्रमाणेच त्या ठिकाणी कॉम्पेन्सेशन अलॉट केलं जातं किंवा निश्चित केलं जातं आणि त्याप्रमाणे त्याचं वाटप केलं जातं. हे जरी समजा आपल्याला कॉम्पेन्सेशन बाबत काही शंका निर्माण झाली तरी त्याच्या पुढे आर्बिट्रेटर असतो. त्या आर्बिट्रेटरकडे देखील जाऊन आपण आपली भूमिका त्या ठिकाणी मांडू शकत असतात. आणि ही प्रोसिजर कायद्याने निश्चित केलेली आहे. याच्या दराला वगैरे प्रॉपर सर्व अधिकारी असतात, जिल्हास्तरीय अधिकारी असतात, या सर्वांच्या माध्यमातून ते दर फिक्स केलेले असतात. त्याची प्रक्रिया अतिशय म्हणजे सुलभ अशी प्रक्रिया आहे आणि त्या प्रक्रियेच्या माध्यमातूनच या ठिकाणी कॉम्पेन्सेशन निश्चित केलं जात असतं. एक साधं उदाहरण सांगतो की अनेक जण आमच्याकडे येतात की आमची पण जमीन ॲक्वायर करा, आमची जमीन भूसंपादित करा म्हणणारे अनेक जण आहेत. सर्व पदाधिकाऱ्यांना माहिती असेल त्याचं कारण काय आहे हे मी उघडपणे म्हणजे उघड गुपित आहे, कारण लँड ॲक्विजिशनचे रेट बऱ्यापैकी चांगले असतात.
किती असतात थोडंसं सांगा ना. किती असतात? ज्यांचं जातं त्यांना तरी खुश करा.
मी खुश करण्यासाठी नाही आहे, मी प्रक्रिया एक सांगतो, मी प्रक्रिया सांगतो आपल्याला.
नाही नाही, किती असतात?
त्या प्रक्रियेप्रमाणे जे निश्चित होतात त्या पद्धतीनेच होतात. त्याच्यामध्ये 2-3 प्रक्रिया सांगितलेल्या आहेत. त्या ठिकाणचा रेडी रेकनर दर असतो, त्या ठिकाणचे खरेदी विक्रीचे दर असतात आणि त्या ठिकाणी झालेलं लँड ॲक्विजिशन असतं. याच्या अनुषंगाने ती कमिटी दर निश्चित करत असते आणि त्याप्रमाणे ते दर निश्चित होऊन सर्वांना कॉम्पेन्सेशन दिलं जात असतं. आता याच्यामध्ये आपण रेल्वेच्या अधिकाऱ्यांच्याकडे आमच्या काही जे काही हरकती आलेल्या आहेत आम्ही फॉरवर्ड करू. आपण त्याचं सुलभ समाधान काढून आम्हाला उत्तर कळवा. आवश्यकता भासली तर आपण TLRच्या सोबत आपण एकदा बसू, आपण सरांच्याकडे बसू आणि त्या माध्यमातून आपण या प्रकरणावरती निर्णय काढण्याचा नक्कीच प्रयत्न करू. जय हिंद, जय महाराष्ट्र.